आणि त्यांना डावला ते काही आपल्याला सांगता येणार नाही, पण आता आकाशदादांना त्या ठिकाणी मंत्री केलं गेलेलं आहे.
काय तक्रार केली तुम्ही नेमकी?
लोकसभे विधानसभे ज्या ज्या लोकांनी महायुतीच्या विरोधात काम केलं त्या सर्वांच्याच तक्रारी मी केलेल्या आहेत वरिष्ठांकडे.
त्याच्यात कोण कोण आहे?
जाऊ दे ना आता, त्याला काय सांगायची गरज आहे.
तुम्ही तक्रार केली ती रेकॉर्डवर आहे.
आहे, रेकॉर्डवर आहे.
काय तक्रारीत काय लिहिलंय?
जे काही पक्षविरोधी कारवाई केल्या तीच तक्रार केलेली आहे.
त्यामध्ये संजय कुटे आणि प्रतापराव जाधव यांचीही तक्रार आहे.
जवळपास 7-8 लोकांची तक्रारी आहे, त्याच्यामध्ये हे पण आहेत.
त्यांना संजय कुटेंना मंत्रिपद अपेक्षित होतं, ते मिळालेलं नाही.
नाही, तो त्यांच्या पक्षातला विषय आहे. त्यांना मंत्रिपद दिलं की नाही, कारण त्यांची मला वाटतं चौथी पाचवी टर्म त्यांना मिळायला पाहिजे होतं, त्यांना ते अपेक्षित होतं, पण पक्षांतर्गत असं झालं नाही.
मग असं तर नाही ना की तुम्ही तक्रार केल्यामुळे गेलं, अशी चर्चा?
नाही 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 नाही, मला नाही वाटत असं काही असेल म्हणून. हां,
इतकी नाराजी का? तुम्हाला अपेक्षा होती मंत्रिपदाची?
नाही, मी मागितलंच नव्हतं,
तुमच्या जिल्ह्यामध्ये महायुतीत इतकं तुमच्याच केंद्रीय मंत्री, तुमच्याच पक्षाचे एकमेव केंद्रीय मंत्री तुमच्या पक्षाचे, त्याच्या विरोधात भाजप तुमच्याच पक्ष, तुम्हीच एक तक्रार करतायत सेम पक्षाचे.
मीच नाही केले. आमच्या दोन्ही जे आमचे जे दोन उमेदवार पडले, मेहकर आणि चिखलीचे, त्यांनी पण तक्रार दिलेली आहे पक्षाकडे,
केंद्रीय कोणाकडे तक्रार केली?
सीएम आमच्या एकनाथ शिंदे साहेबांकडे.
काय त्यांच्यावर दखल घेतली काही?
घेतील ना, अतिशय गंभीर दखल घेण्याच्या सूचना त्यांनी दिलेल्या आहेत आणि घेतील योग्य वेळी.
कधीपर्यंत अपेक्षित आहे? काही बोलणं झालं, चर्चा झाली?
नाही, मी फक्त तक्रार केली आणि साहेबांनी सगळं ऐकून घेतलेलं आहे.
नक्कीच संजय गायकवाड यांनी तक्रार केलेली.